तुमच्या हातामध्ये सुद्धा देवाचा धागा बांधलाय का? मग नक्की ऐका. हातात बांधलेला देवाचा धागा नेमका कधी आणि कसा काढावा हे नव्याण्णव टक्के लोकांना माहिती नसतं. हिंदू धर्मात कोणत्याही धार्मिक विधीपूर्वी मनगटावर laal dhaga बांधला जातो. विशेष करून पुरोहितांच्या हातानं मंत्रोच्चारात हा धागा बांधण्याची पद्धत आहे. अनेक जण हाताला हा धार्मिक धागा बांधून दिसतात, पण हा धागा का बांधला जातो याची माहिती बऱ्याच कमी लोकांना असते. काही जण तर केवळ हिंदू धर्माचं प्रतीक म्हणूनही हा धागा बांधतात. काय आहे हा धागा मनगटात बांधण्यामागचं शास्त्र? काय आहे परंपरा? कोणत्या कारणामुळं हा धागा महत्त्वाचा मानला जातो? किंवा कोणत्याही धार्मिक कार्याआधी, पूजेआधी विधिवत मंत्रोच्चार करूनच मगच हा धागा हातात का बांधला जातो, असा प्रश्न सुद्धा तुम्हाला नक्कीच पडला असेल. हे रक्षासूत्र कधी केव्हा बांधावे आणि कोणी कोणत्या हातामध्ये परिधान करावे हे सुद्धा आपण समजून घेणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता सुरुवात करूया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आत्तापर्यंत ऐंशी टक्के लोकांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही. त्यांनीही लाल सबस्क्राईब बटन नक्की दाबा. हिंदू धर्मात पूजा, धार्मिक विधी किंवा विवाह इत्यादी सुरू करण्यापूर्वी पुजारी लाल किंवा पिवळ्या रंगाचा धागा आपल्या मनगटावर हातात बांधत असतात. याला kalava असं सुद्धा म्हणतात किंवा अनेक जण मौली म्हणूनही याला संबोधत असतात. हिंदू धर्मात kalava याला रक्षासूत्र सुद्धा मानलं जातं, जे सर्व वाईट गोष्टींपासून आपलं संरक्षण करतं. धार्मिक विधीच्या वेळी हातातील बांधलेले हे लाल आणि पिवळ्या रंगाचे धागे आपले नकारात्मक शक्तीपासून संरक्षण करत असतात असं सुद्धा मानलं जातं. अनेकदा काही लोक हातावर धागा बांधून घेतात आणि मग तो कधी काढावा हे मात्र त्यांना माहिती नसतं. तेव्हा हा धागा कधी काढावा आणि त्यानंतर त्याचं काय करावं हे सुद्धा आपण बघूयात.
कलव कच्च्या सुतापासून बनविला जातो. मौली लाल रंगाचा, पिवळ्या रंगाचा किंवा दोन रंगांचा किंवा पाच रंगांचा सुद्धा असतो. शास्त्रानुसार अनेक लोक लाल रंगाचा कलव बांधतात. पूजेच्या वेळी लाल किंवा पिवळ्या रंगाचा kalava हातात बांधला जातो. याशिवाय कोणत्याही शुभकार्याच्या सुरुवातीत लाल रंगाचा धागा सुद्धा बांधला जातो.
हाताच्या मनगटावर बांधण्यात येणाऱ्या धाग्याचा रंग हा लालच का असतो असा प्रश्न सुद्धा अनेकांना पडतो. याचं कारण म्हणजे लाल रंग हा हिंदू धर्मात शक्ती, उत्साह, सौभाग्य, प्रेम आणि आनंदाचा प्रतीक आहे. त्यामुळे लाल धाग्याचा वापर विवाह, गृहप्रवेश, विशेष धार्मिक कार्यक्रम जसं नवरात्र असेल, दिवाळी असेल इत्यादींमध्ये वापरला जातो. त्याचबरोबर पिवळ्या रंगाचा धागा हा प्रकृती, सूर्य, ज्ञान आणि सजीवतेचं प्रतीक मानलं गेलं आहे. व्रत संकल्प घेण्यापूर्वी सुद्धा मनगटावर पिवळ्या रंगाचा धागा बांधला जातो. आता जेव्हा हातात बांधलेल्या धाग्याचा रंग फिका पडतो किंवा त्यातील धागे निघू लागतात तेव्हाच तो काढून टाकावा असं म्हणतात. मनगटावर वाढण्यात येणारा kalava हा नेहमी पुजारी, पंडित किंवा वयानं मोठ्या असलेल्या व्यक्तीकडूनच बांधून घ्यावा.
धागा बांधून घेत असताना एक हात आपल्या डोक्यावर ठेवावा. त्याचबरोबर ज्या हाताच्या मनगटावर धागा बांधणार आहोत त्या हाताच्या मुठीत दक्षिणा स्वरूप धन असू द्यावं. मनगटावर बांधण्यात येणारा धागा हा तीन, पाच किंवा सात वेळा मनगटावर गुंडाळावा हे लक्षात ठेवावं. आता हातावर बांधण्यात आलेला kalava किंवा हा धागा कधी आणि कसा काढावा याबाबत सर्वच ठिकाणी वेगवेगळ्या प्रथा परंपरा आहेत. त्याचबरोबर kalava बांधण्यापासून ते काढेपर्यंत सर्व कृती ही शास्त्रामध्ये लिहिण्यात आलेली आहे. मात्र सर्वत्र कॉमन असणारी एक गोष्ट आहे की धाग्याचा रंग उतरण्यापूर्वी तो काढून टाकावा असं म्हणतात. मंगळवारी किंवा शनिवारी हा धागा आवर्जून काढावा. kalava काढल्यानंतर किंवा हा धागा काढल्यानंतर तो झाडाच्या खाली बांधावा आणि त्यासोबतच काही फुले तिथे ठेवावीत. kalava झाडाच्या खाली बांधण्यास कारण म्हणजे कुटुंबाच्या समृद्धी आणि शांतीसाठी प्रार्थना करणं असं म्हणतात. kalava इकडे तिकडे फेकण्याच्या ऐवजी नदीमध्ये सोडून देणं सुद्धा योग्य ठरू शकतं, कारण नदीला शास्त्रामध्ये पवित्र मानलं गेलंय. आता प्रत्येकाला नदीमध्ये जायला वेळ मिळत नाही किंवा जवळपास कोणती नदी नाही, अशा वेळी आपण काढून हा धागा कुठेही ठेवतो. मात्र असं करू नये. या जागी कोणत्याही झाडाच्या खाली मुळाशी हा धागा बांधून द्यावा आणि तिथे दोन चार फुलं वाहून घ्यावी. त्याचबरोबर आपल्या जवळपास धागा विसर्जित करण्यासाठी नदी नसेल तर त्या धाग्याला तुपात बुडवून जाळून टाकावा. kalava अग्नीत जाळण्यामागील श्रद्धा अशी आहे की kalava काढल्यानंतरही व्यक्तीला जीवनातील अडचणींवर मात करण्यासाठी आवश्यक बळ मिळू शकतं. जर तुम्ही आर्थिकदृष्ट्या सक्षम असाल तर हातावर बांधलेला kalava काढण्याबरोबरच धान्य, फळं, पैसा, कपडे इत्यादी वस्तूसुद्धा दान कराव्यात. असं केल्यानं पुण्यप्राप्ती होते अशीही मान्यता आहे. आता kalava किंवा देवाचा धागा किंवा ज्याला आपण रक्षासूत्र म्हणतो हे बांधताना काही नियम मात्र पाळावेत. याचबरोबर काही चुका आपल्या हातून घडत असतात, त्या टाळण्यासाठी काय करावं? तर kalava किंवा देवाचा धागा हातात बांधताना आणि तो काढताना कोणत्या चुका करू नये, तर पूजेमध्ये याचे महत्त्व सांगितले. हिंदू धर्मात kalava म्हणजे देवाचा धागा बांधण्याला विशेष महत्त्व आहे. त्याला मौली किंवा रक्षासूत्र असं म्हणतात. हिंदू धर्मात कोणतीही पूजा किंवा शुभकार्य करताना kalava बांधण्याची तरतूद आहे. पुजारी आपल्या यजमानांच्या हातावर kalava बांधतो आणि डोक्यावर हळद तांदळाची रोडी, कुमकुम किंवा चंदन लावतो. kalava बांधल्यानं भक्तांचे भगवंताशी नाते अधिक घट्ट होते असं मानलं जातं. त्यांना अनेक पटींनी पुण्य प्राप्त होतं आणि त्यांच्या घरात धनसमृद्धीचा प्रवाहही वाढतो. त्याचबरोबर नकारात्मक शक्तींपासून बचाव करण्यासाठी संरक्षणात्मकदृष्ट्या हा धागा बांधला जातो. मात्र कोणाच्याही हातात हा धागा बांधताना आणि सोडताना काही चुका मात्र करू नये, नाहीतर प्रतिकूल परिणामांना सामोरं जावं लागू शकतं.
त्याचबरोबर kalava किंवा मौली बांधताना काही चुका झाल्यानं कौटुंबिक नुकसानही होऊ शकतं असं म्हणतात. तर त्यासाठी कोणते नियम पाळावेत, कोणत्या चुका करू नये? तर kalava किंवा रक्षासूत्र बांधण्याचे अनेक नियम शास्त्रात आहेत. kalava बांधताना कोणत्या चुका झाल्या तर व्यक्तीला आयुष्यात मोठं नुकसान सहन करावं लागू शकतं. तर kalava किंवा देवाचा धागा किंवा मौली बांधताना हा पुरुष आणि अविवाहित मुलींच्या उजव्या हाताला तर विवाहित महिलांच्या डाव्या हाताला बांधावा. kalava किंवा देवाचा धागा बांधत असताना ज्या हातावर हा धागा बांधला जातो त्याची मूठ घट्ट करावी आणि दुसरा हात डोक्यावर ठेवावा. शास्त्रानुसार जुना kalava कधीही मंगळवारी किंवा शनिवारी काढावा. आपण या दिवशी आणि याच वेळी नवीन kalava देखील बांधू शकता. त्याशिवाय अमावस्या तिथीलाही जुना kalava काढून नवीन kalava बांधला जाऊ शकतो. तर अशा प्रकारे हातात देवाचा धागा बांधला असेल तर या नियमांचं पालन आवर्जून करावं.
माणूस हा मुळातच श्रद्धाळू असतो. एखादी व्यक्ती विचार, रीतिरिवाज यांवर आपली श्रद्धा ठेवतो, त्यानुसार आपलं वागणं सुद्धा ठरवतो. माणसाच्या या जाणीवेतून अनेक देवी देवता, धर्म, संस्कृती यांचा जन्म झालाय असं सांगितलं जातं. त्यानुसार टिळा लावणं, पायाला स्पर्श करून नमस्कार करणं, तुळशीच्या झाडाला पाणी घालणं अशा अनेक परंपरांचं पालन केलं जातं. त्यातलीच एक परंपरा म्हणजे कोणत्याही शुभ कामाआधी हातात रक्षासूत्र बांधणे. शास्त्रानुसार कलव बांधण्याची परंपरा देवी लक्ष्मी आणि राजा बळी यांनी सुरू केली होती असं सांगण्यात येतं. देवी महालक्ष्मीचं व्रत करताना व्रताच्या सुरुवातीला हा धागा बांधणं अनिवार्य असतं. कोणतेही शुभ कार्य करताना त्या कार्यात कोणतेही अडथळे येऊ नयेत यासाठी देखील हा धागा बांधला जातो. उद्देश कोणताही असो, श्रद्धा म्हणून, परंपरा म्हणून कलव बांधतात. शास्त्रानुसार असं सांगितलं जातं की मनगटावर लाल kalava धारण केल्यानं कुंडलीतील मंगळ ग्रह मजबूत होतो आणि वास्तविक ज्योतिषशास्त्रात मंगळाचा शुभ रंग सुद्धा लाल आहे. याशिवाय जर एखाद्या व्यक्तीनं पिवळा kalava बांधला तर ते त्यांच्या कुंडलीतील गुरु म्हणजेच बृहस्पती ग्रह मजबूत करतो, ज्यामुळे व्यक्तीच्या जीवनात आनंद आणि समृद्धी येते असं सांगण्यात येतं. धार्मिक महत्त्व असण्याव्यतिरिक्तच kalava बांधणं हे वैज्ञानिकदृष्ट्या देखील फायदेशीर मानलं जातं. हे आरोग्यासाठीही खूप फायदेशीर आहे. शरीर विज्ञानानुसार शरीराच्या अनेक प्रमुख अवयवांपर्यंत पोहोचवणाऱ्या नसा मनगटातून जातात. मनगटावर kalava बांधून या नसांची क्रिया नियंत्रित केली जाते. यामुळे त्रिदोष म्हणजेच वात, पित्त आणि कफ यांचा सुसंगतपणा कायम राहतो. शरीराच्या संरचनेचे मुख्य नियंत्रण मनगटात आहे. याचा अर्थ असा की मनगटाला तो धागा बांधल्यानं मनुष्य निरोगी राहतो.
kalava बांधल्यानं रक्तदाब, हृदयविकार, मधुमेह आणि पक्षाघातासारख्या गंभीर आजारांपासून मोठ्या प्रमाणात संरक्षण मिळतं असं सुद्धा सांगण्यात येतं. प्रत्येकाची एक विशिष्ट श्रद्धा असते, त्या श्रद्धेवर त्यांचा विश्वास असतो. त्या विश्वासामुळेच आपण आपल्याशी जोडल्या गेलेल्या परंपरा जपत असतो. श्रद्धा म्हणून हातात बांधल्या जाणाऱ्या लाल पिवळ्या धाग्यामध्ये कारण कोणतंही असो, ते माणसाच्या भावनांशी जोडलेलं असतं.
तुमच्या हातात सुद्धा देवाचा धागा बांधलाय का?
आणि त्यामागचं काय कारण आहे?
तो कोणत्या रंगाचा आहे हे सुद्धा कमेंट करून सांगायला विसरू नका. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.